तर आपण सध्याची ही थेट लाईव्ह दृश्य बघतोय हुतात्मा चौकातून, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. अगदी थोड्याच वेळात हुतात्मांना हुतात्मांना त्यांच्या हस्ते अभिवादन केलं जाईल, पुष्पचक्र अर्पण केलं जाईल आणि त्याच परिसरातून आपण ही थेट लाईव्ह दृश्य बघतोय. सध्याची लाईव्ह दृश्य ज्या ठिकाणी आपण बघू शकतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत, सोबतच त्यांच्या समवेत राहुल नार्वेकर सुद्धा दिसतात. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये मुंबईला सामावून घेण्यासाठी काही चळवळ उभी राहिली आणि त्याच चळवळीमध्ये एकशे सहा जणांनी आपला जीव गमावला आणि त्याच जणांना ही श्रद्धांजली अभिवादन केलं जात आहे.
नाही जाणार पुढे मी. सांगितलंय आम्हाला ऑलरेडी इथं थांबायचं.
हुतात्मा परिसरातून थेट ही लाईव्ह दृश्य, नुकतीच आपण ही दृश्य बघितली ज्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे अभिवादन केलं गेलं आहे. पुष्पचक्र अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्राच्या लढ्यासाठी जी चळवळ उभी राहिलेली होती, ज्यामध्ये मुंबईला खरं तर महाराष्ट्रामध्ये सामावून घेण्यासाठी हा लढा एकंदरीत सुरू होता आणि त्याच दरम्यान एकशे सहा हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि त्यांनाच ही श्रद्धांजली वाहिली जाते. दरवर्षी खरं तर या ठिकाणी एक मेला असेच अनेक मान्यवर जमतात आणि ही श्रद्धांजली हुतात्म्यांना अर्पण करतात. आणि सध्याची ही लाईव्ह दृश्य हुतात्मा स्मारक परिसरातून नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर सोबतच अनेक प्रमुख मान्यवर या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हस्ते ही हुतात्म्यांना अभिवादन करून पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचा आज सहासष्टावा स्थापना दिवस खरं तर जल्लोष एकंदरीत पूर्ण राज्यामध्ये केला जातो, कारण हाच तो दिवस आहे ज्या ज्या दिवसाची वाट प्रत्येक महाराष्ट्रकर बघत होता. अगदी थोड्याच वेळात खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. नेमकं ते काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. हुतात्मा स्मारक परिसरातून थेट ही लाईव्ह दृश्य. आज राज्यभर अनेक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक महत्त्वाचे कार्यक्रम आज हुतात्मा स्मारक या परिसरामध्ये सुद्धा पार पडणार आहेत. प्रत्येक महाराष्ट्रकर या दिवसाची वाट बघत असतो. आज पारंपरिक पोशाख परिधान करून प्रत्येक जण या दिवसाची दिवसाचा जल्लोष साजरा करतो, उत्साह साजरा करतो. राज्यभरात विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलं गेलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रमुख उपस्थिती नुकतंच आपण बघितलं, त्यांनी हुतात्मा चौकात ते आले आणि जे हुतात्मा होते त्यांना त्यांनी अभिवादन केलं, पुष्पचक्र अर्पण केलं आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली.
इकडे जाऊ, इकडे जाऊ, इकडे जाऊ, इकडे जाऊ, इकडे जाऊ.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून हुतात्म्यांना ही श्रद्धांजली, अभिवादन, पुष्पचक्र अर्पण करून केलं गेलं होतं. त्याचीच आपण दृश्य बघितलेली होती. आपण बघू शकतो अगदी थोड्याच वेळात ते माध्यमांशी बोलण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यांची प्रतिक्रिया सुद्धा एकदा ऐकूयात.
महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, मातांना, देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिन हा याकरता महत्त्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारा हा महाराष्ट्र निरंतर भारताच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडतो आहे, याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. आणि या महाराष्ट्राला असंच सातत्याने पुढे नेत राहायचं हाच आमचा निर्धार आहे. महाराष्ट्र थांबणार नाही हा आमचा निर्धार आहे आणि याच महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आमचा संकल्प आहे. शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवून सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय.
अ, महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला काही गिफ्ट मिळणार आहे का? कारण का असं कळतंय की लाडक्या बहिणींचा हप्ता सुद्धा आज येतोय आणि जो शंभर दिवसांचा तुम्ही उकर- उपक्रम दिला होता मंत्र्यांना, प्रत्येक विभागांना, त्याचा सुद्धा निकाल येतोय.
जो शंभर दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे. त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोचवा.
पूर्वीचा महाराष्ट्र कणखर राहिलाय का, असा सवाल सामनातून केलाय.
काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचारता.
नुकतीच आपण ही प्रतिक्रिया बघितलेली होती. महाराष्ट्रातील सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. त्यांची नुकतीच त्यांनी नुकताच माध्यमांशी खरं तर संवाद साधला आणि त्यांनी या शुभेच्छा दिल्यात. भारतातील सर्वात पुरोगामी राज्य महाराष्ट्र असल्याचं त्यांच्याकडून म्हणण्यात आलेलं आहे. भारताच्या विकासामध्ये महाराष्ट्राची महत्त्वाची भूमिका असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.